अध्याय दुसरा. श्री दत्त समर्थ. करोनी साष्टांग नमन. दीपक करीतसे प्रश्न, म्हणे गुरुजी माझे मन समाधान करावे. कोणी म्हणती दत्तात्रेय हा ऋषीचा पुत्र होय, कोणी म्हणती देव होय, कोणी ध्येय म्हणताती. श्री दत्त हा परम ब्रह्ममूर्ती असे कोणीही बोलती, भ्रांत होते माझी मती. सांगा निगुती सत्य काय, काय कारणे अवतरला, कैसा केल्या येथे लीला, शिष्य संग्रह कसा केला, हे सर्व मला ऐकवा. परिसोनी शिष्याचा प्रश्न, सद्गदित झाले गुरुचे मन. म्हणे शिष्या हो सावधान, लावोनी कान ऐकतू. एक भार्गव कलोत्पन्न होता उत्तम ब्राह्मण, त्यासी नवसे करून वृद्धपणी पुत्र झाला. योगभ्रष्ट तो सर्वज्ञ, परी जडसा वागे सुज्ञ. त्याचा पिता विप्र प्राज्ञ, शिकवी प्रयत्ने तयासी. करून या मौजी बंधन, पिता करवी अध्ययन. हासोनी पुत्र बोले वचन, किमर्थ यत्न हा तुझा. पिता म्हणे करी अध्ययन, गृहस्थाश्रम करोन. करी मोक्षार्थ कर्माचरण, तेणे निर्वाण पाविजे. पुत्र म्हणे ताता ऐक, शिकलो मी वेदाधिक, कर्मे केली सकळीक, भोग अनेक भोगिले. झालो मंत्री झालो राजा, झालो भृत्य झालो प्रजा. असती उत्तमाधम योनिजा, त्या त्या सर्व अनुभवल्या. ते मी सर्व स्मरे स्पष्ट, पूर्वीचा मी योगभ्रष्ट. आता कर्तव्य नसे अवशिष्ट, काहे कष्ट करसी तू. मी जातबोध केवळ, नको आता कर्माचा खेळ. मनाचा झाडूनी मळ, वैराग्ये सबळ आहे मी. पूर्वी होतो मी ब्राह्मण, सत्संगे विद्याभ्यास करून, वैराग्ये एकाग्र मन करून ध्यान केले म्या. ज्ञानाला प्रतिबंध येऊन अकस्मात पातले मरण. पूर्वाभ्यासे विस्मरण न झाले जाण मजा दाता. जसा निजेत विद्या विसरे, जागा होता सर्व स्मरे, त्याप्रमाणे उपजताची सारे, अभ्यास स्मरे दृढव्रत. तिन्ही भूमीवरोनी फिरे, तोही अभ्यास न विसरे. मी पंचम भूमिका धरे, सेविली ते सारे आठवे. आता झाली वृत्तीची उपरती, मिळाली परमशांती, दृढतर झाली विरती, पुनरावृत्ती आता केची. करावयाचे ते म्या केले, मिळावयाचे मिळविले, आता काही नाही राहिले, यथार्थ जाणविले तुझ लागी. ऐकून पुत्राचे वचन, पिता वैराग्य पाहून बोले मग होऊन दीन, तू नंदन धन्य धन्य, कुळ केले पावन, पूर्वजांचे केले उद्धरण.
आता परिसे माझे वचन सांगो ज्ञान मजला हे. मी संसारा भिवून ऐहिक पारलौकिक सुख सोडून केवळ इच्छितो विज्ञान ज्ञान वैराग्यासहित जे. तू म्हणसी हा तात तरी मी हा अज्ञानावृत केवळ होईन तुझा सुत श्रुती संमत असे येते. पुत्र म्हणे ऐक वचन श्री दत्ते उपदेशिला अर्जुन तो योगाभ्यासे लाधला ज्ञान तसा यत्न करीतू. पिता म्हणे कोण श्री दत्त, अर्जुन हा कोणाचा सूत, त्याला कसे झाले ज्ञान प्राप्त हे समस्त सांगावे. पुत्र म्हणे तू दुःख संयोग त्याचा करी जो वियोग परी त्याला म्हणती योग श्री दत्ते सांग कथियेला. हे सर्व करीन निरूपण ऐके होऊनी सावधान. प्रतिष्ठानी होता ब्राह्मण कौशिक गोत्रोत्पन्न जो देवे व्यसनार्थ होऊनी सदा राहे वैश्यासदनी. भोग भोगिता प्रतिदिनी कुष्ठे व्यापून त्रस्त झाला. बिभत्स रूप देखून वेश्येने दिदला काढून तेव्हा विवाहित स्त्रीला आठवून आला ब्राह्मण निज सदनी. अशी लोकी हे राहटी सुज्ञे ठेवावी पोटी पती येता उठाउठी पायी मिठी घाली सती. म्हणे धन्य आजी सुदीन सोन्याचा आला की पर्जन्य झाले इष्टदेवाचे दर्शन आनंद घन दाटला. उत्तमासनी बसवून देवापरी करी अर्चन भावे करून शुश्रूपण घाली स्नान आवडीने. करी पादोदक प्राशन स्वशरीरी करी प्रोषण करुनिया परमान्न करवी भोजन सादरे. पूय रक्ते भरता वसन नित्य करी शालन उत्तम वस्त्रे नेसवून अंगवाहन करी नित्य. बोलोनी मंजुळ भाषण करी औषधादी लेपन श्लेष्म मूत्र मळ शालन करिता मन विटे तिचे. एवं अत्यंत विनीत होऊन करी जरी नित्य सेवन तरी तो कोपाविष्ट होऊन करी निर्भत्सन सतीचे. जरी झाला पराधीन तरी न सुटे वेश्येचे चिंतन पत्नीला शिव्या देऊन म्हणे सेवन न करीसी. वेश्येने करविता अंग संवाहन त्याने मन हो खिन्न पत्नीने करिता पादसंवाहन वाटे क्षीण दुर्जना. कसा असो पतीचा भाव सतीने ठेवावा अनन्य भाव. हे असो एकदा तो उद्धव डोळा देखे एक वेश्या वेश्या केवळ व्याध जाण निर्गुण बृहधनुष्य ओढून कटाक्ष बाणे अचूक संधान करून विप्रमन मृग वेधला. वेश्या हा कामाचा शर तेणे वेधिले द्विज शरीर द्विज होताची सत्वर निर्लज्ज होऊनी बोलतसे. प्रिये, तू धर्मज्ञा अससी, म्हणून कठोर वाग्बाण सोससी, तरी आता या समयासी माझी मानसी व्यथा वारी जीवलग मित्र आणि गुणी भृत्य भारीयसी नित्य, साधूलाही सांगावे सत्य. दुःखापुले सुखार्थ हे वेश्या घटस्तनी, स्वरूप सौंदर्य दाऊनी माझे मन धरुनी हरुनी जातसे. देह झाला अशक्त परी मन नोहे विरक्त, तत्वस्वरूपी जाहले अनुरक्त, याला मुक्त करी तू वेश्यगृही नेई मला, नातरी मृत्यू पातला अपाय तुझा नाठवे मला. येवो तुला काकुळती, कामाची विपरीत गती, ब्रह्मादिकांची खुंटे मती, मी तो बापुडा मंदमती केवी विरती पावन. ऐकोनी पतीचे वचन दृष्ट झाले सतीचे मन, सत्वर कमर बांधून तथास्तु म्हणून उभी ठेली. वेश्या वश्य व्हावी म्हणून तिला द्यावया घेई काढून, अलंकार ते पदरी बांधून पतीस खांद्यावर घेतले. पतीस व्यथा न व्हावी म्हणून हळूहळू चाले पदवी, मनी क्षीण नवा गौरी तो अंधकार पातला. विद्युत तेजे धरी खूण मंद मंद ठेवी चरण, तो पातले विघ्न दारुण देव वशे करुनी. सुळी देता एक चोर पळोनी गेला सत्वर, राजदूती शोधिता दूर तत्समान नर देखिला. तोची चोर मानुनी राजाची आज्ञा घेऊनी त्या सुळावरी चढवूनी राजधानी प्रति दूत गेले. चोर नव्हे तो मांडव्य मुनी, सुळी असे ध्याननिष्ठ होऊनी, ध्वांती त्या नेणुनी चाले तेथुनी सती ते. तव कौशिकाचा धक्का लागून शूळे त्रस्त झाला मुनी, शाप देतसे कोपोनी विवेक मनी न धरिता. धक्का दिदला मज जाणे सूर्योदय होताची क्षणे, तो मरो असे म्हणे ऐकता क्षणे ती साध्वी. मग पतिव्रता म्हणे पती वाचोनी काय साजणे, यास्तव वाक्य ऐकतरणे. उदयन करणे तू आपला, जरी मी पतिव्रता नारी, तरी माझे वाक्य अवधारी, भस्म होशी ना तरी, हे अंतरी ठेव सूर्या. ऐसा शाप देऊनी पतीचा मनोरथ पुरवनी, पुन्हा तया सहसदनी विप्रपत्नी पातली. कामी पुरुष अविचारी, कार्याकार्य न विचारी, पापाची पर्वा न करी, उपशम अंतरी नसे ज्याच्या. वेश्या ही कामाग्नीची ज्वाळा, रूपकाष्ठे पेटली सोज्वळा, कामी जाळीती पडोनी गळा, यौवन कळा आणि धने. अहो योनी हे दुर्गंधी वर्ण, तेथे रमता नये शीळ, तरी किड्याला याहून काय न्यूनत्व आहे हो. थुंकी कफ आणि शेंबूड याने भरलेले जे तोंड, त्याला चंद्रोपमा देती मूढ, मायेने दृढ आलिंगिले. स्वस्ती स्वाधीन असता नीच वांछी परवनिता, तळे भरले असता जेवी काक कुंभोदक. विषय भोगिता झाला रुग्ण, तरी विषयान सोडी ब्राह्मण, असो त्याचे हे मूर्खपण. धन्य जाण सती ते सवतीचे मत्सरे प्राण देती, ही तरी स्कंदी वाहुनी पती, आली वेश्येच्या गृहाप्रती, धन्य पतिव्रता हो. तिच्या शापा भिवून सूर्य राहिला लपून, पडला अंधकार गहन, भ्याले जन सर्वत्र. सर्व मनुष्य गडबडले, पशु पक्षी तडफडले, काळा भावे अडले, विप्र पडले संकटी. ते काळ संध्यावंदन सायं प्रात भोजन, कसे करतील ब्राह्मण, दिनरात्री मानन होत. यज्ञयाग लोपले, देवा उपवास घडले, सर्व संकटी बुडाले, सर्वांचे खचले बुद्धिबळ. स्वर्गी देव म्हणती नर आम्हा बळ देती, वृष्टीद्वारा त्यांची तृप्ती करीतो आम्ही निरंतर. आम्ही वृष्टीद्वारा अन्न देता, मनुष्य यज्ञ न करता, उपसंगे पडावे तत्वता, तरी आता तसे नाही. अतिवृष्टी अनावृष्टी मूषकः शलभः शुकः स्वचक्रं परचक्रं च सप्तैताः इतरः स्मृतः धाडाव्या या सात इति. तरी केवळ अनिती काळ लोपे यज्ञ न करीती, भयांत भीती काय द्यावी. आता जावे ब्रह्म्यापाशी, सर्व सांगावे तयाशी, तो उपाय आम्हाशी निश्चयशी सांगेल. असे म्हणून देवगण सत्यलोका जाऊन ब्रह्मया ते वंदून सर्व निवेदन करीती ते. ब्रह्मा म्हणे सतीच्या शापे भिवनी सूर्यलोपे, जरी एकदा सती कोपे थरथर कापे ब्रह्मांड. आता उपाय एक असे, तेजे तेज लोपतसे, सूर्यापुढे दिवे जसे, सती समूह असे अनुसूये पुढे. पतिव्रताग्र गणनीया मनस्विनी अनसूया, हिला तुम्ही प्रार्थनीय, चला घेऊन या पैठणासी. त्या कौशिक पत्नीस अनुसूया उपदेशील खास, निवारिले तुमचा त्रास, हे इतरांस न घडेल. देव म्हणती आपणही यावे, तथास्तु म्हणून ब्रह्मदेवे पैठणी गमन केले जवे देवांसवे तत्क्षणी. त्या पाहुणे अत्री अनुसूया यथा योग्य पूजोनिया, विनयावनत होवोनिया, पुसले तया सर्व कुशल. मग वंदुनी म्हणती देव, अनुसूये त्वपदी भाव ठेवूनी घेतली धाव, तुझे नाव ऐकूनी सतीने सूर्या शाप दिला. सूर्य नभी लोपला, कर्ममार्ग कुंटला, अनर्थ घडला जगात. तरी तू होई प्रसन्न, सतीचे करी समाधान, उदया पाववी तपन, ऐसे तपन त्वरितरांचे. सती म्हणे तुम्ही देव, लोकपालक सदैव, तुम्ही म्हणता घेतली धाव, वाटे अभिनव आश्चर्य आहे. असो तथापि चला जाऊ, त्या सतीला समजावू, युक्तीने तिला वळवू, म्हणून निघाली अनुसूया. पतीसह सती चाले, देवही समागमे आले. कौशिक गृही पातले, हर्ष पावले मनात. कौशिक पत्नी येऊन घेतले अनुसूयेचे आलिंगन. अनुसूयेसी सत्कारून कुशल प्रश्न केला. अनुसूया म्हणे गे साध्वी, तुझी वाणी लागे माधवी, लोकी ज्या ज्या साध्वी, कीर्ती साध्वी तयांची, देवाहूनही अधिक, पती वाटे की त्याचे मुख, पाहता ब्रह्म सुखाधिक, वाटे सुख काय बोल. काया वाचा मने करून, करिता पतीचे सेवन, सती होऊनी पावन, इतरा पावन करीतसे. नारी तीर्थ पतिव्रता, असे ही उक्ती विख्याता, पतीची शुश्रूषा करिता ऋणमुक्तता नारीची. धर्म अर्थ काम आहे, पती सेवेने नाही लोहे, काळाची ही भीती न आहे, जी न पाहे यातना. पतिव्रता धर्मपालन हे क्लिष्ट वाटती कठीण, जी दुर्भगा मानी क्षीण, ती दारुण यातना भोगी. मना सारखी न मिळता साडी, जाऊनी माहेरी करी चाडी, न मिळता बाळी बुगडी फुगडी घाली पती पुढे. बरे बरे खाणे पिणे, काय करावी भूषणे, येती येती इह परदूषणे, त्याला शुणे ती धन्य. कसाही असो पती, त्यावरी ठेवी जी प्रीती, पतीसह तिला गती, लाभे पतिलोकी. स्त्रियांना नाही वेगळे कर्म, पती देतो अर्धा धर्म, उभयलोकी मिळे शर्म, हे मुख्य वर्म धरावे. म्हणून नित्य पतिव्रती भावे सेवी स्वधर्माते. ऐहिका मुष्मिक सुखाते घेशील माते निश्चय. मीही या धर्मी करू आत्मा केला पावन, म्हणून सर्वदा माझे मन समाधान भातृचरणी. पतीच परब्रह्म माझे, जेणे उतरले संसाराचे ओझे, त्रिविध तापही विझे, आता न दुजे आठवे. ऐकोनी अनुसूयेचे वचन, सती होऊनी सुप्रसन्न, करद्वय जोडून बोले वचन मधुरपणे. धन्य हो अये अनुसूये, पतिव्रते महामाये, धन्य हो अत्रिप्रिये, निगमय गेये तुझ नमो. मी नेणे निजधर्म, मी नेणे स्वकर्म, मी नेणे निजवर्म, न ठावे शर्म कारणे. मज आवडे पतिसेवन, त्याला त्वा दिले उत्तेजन. आम्हा दैवत काय याहून, प्राणजीवन पूर्णाधार. तप करिता नोहे भेटी, ती तू कंठी घालून मिठी. प्रेमे धरिसी पोटी, काढूनी हिंपुटी अनुसुये. त्वा केला उपदेश, तेणे हर्ष झाला चित्तास. पतिसेवेचे हे खास फळ आम्हास मिळाले. देवांसह तुझे दर्शन झाले मजन होता यत्न. पावन केले हे सदन, आजचा सुदिन अहो भाग्य. हे अससी पूर्ण काम, तथापि का केला आगम? हा मच्चित्ताचा भ्रम, वारी विश्राम घेऊनी. इति श्रीदत्तमाहात्म्ये श्री वासुदेवानंद सरस्वती कृते द्वितीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.